श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, तू आमच्याकडे ज्या काही मागण्या मागितलेल्या आहेस, तुझे ते मागणे, तुझ्या त्या इच्छा लवकरच पूर्ण होणार आहेत. बाळा, तू या आमच्या संदेशापर्यंत आज पोहोचलेला आहेस, कारण ही आमचीच इच्छा होती की तू हा संदेश ऐकावास. त्यामुळे बाळा, आजचा हा संदेश पूर्ण नक्की ऐक. बाळा, तू ज्या काही इच्छा आमच्याकडे प्रार्थने स्वरूपात मांडलेल्या आहेस, तुझ्या त्या इच्छेपेक्षाही खूप जास्त तुला आता मिळणार आहे. बाळा, आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव, कधीच अविश्वास दाखवू नकोस. तू जर आमच्यावर मनापासून विश्वास ठेवून आम्ही सांगितलेल्या मार्गावर जर प्रामाणिकपणे चालत राहिलास तर तुझे नशीब पूर्णपणे बदलून जाईल. बाळा, नशीब बदलण्यासाठी एक क्षणही पुरेसा असतो, त्यामुळे खचून जाऊ नकोस, इकडे तिकडे भटकू नकोस. शांत राहा, संयम ठेव आणि ज्या मार्गावर तू प्रयत्न करत आहेस तुझे ते प्रयत्न करणे थांबवू नकोस. याच मार्गावर चालून तुझे जीवन पूर्णपणे बदलणार आहे. तुझ्या सर्व इच्छा, तुझी सर्व स्वप्ने ही पूर्ण होणार आहेत. त्यामुळे बाळा, कोणत्याच गोष्टीची चिंता करू नकोस. चिंता ही चितेसमान असते, त्यामुळे चिंता करण्यापेक्षा चिंतन कर. चिंतनाने तुमचे सैरभैर मन हे शांत होत असते. तुमच्या अस्वस्थ मनाला शांतता मिळत असते, स्थैर्य मिळत असते. बाळा, रडू नकोस. आम्ही तुझा हात पकडलेला आहे, त्यामुळे तुला कधीच आम्ही इजा होऊ देणार नाही. तुझ्यावर आजपर्यंत खूप अन्याय झालेला आहे, पण आता तू आमच्या छत्रछायेखाली आलेली आहेस, त्यामुळे काळजी करू नकोस. तुझी सर्व चिंता, काळजी आमच्या चरणांवर सोपव आणि निश्चिंत हो.
बाळा, या काळजीमुळे किती स्वतःला त्रास करून घेत असतेस. तुला होणारा हा त्रास आम्ही पाहत असतो. बाळा, जिथे श्रद्धा, विश्वास असतो तिथे प्रत्येक संकटावर मात होत असते. ज्यावेळेस तुमचा आमच्यावरचा विश्वास डगमगू लागतो तेव्हाच तुमच्या मनात नकारात्मक विचार जन्म घेत असतात. त्या नकारात्मक विचारांमुळेच तुम्हाला कोणताच मार्ग समोर दिसत नाही आणि त्यामुळे चिंता काळजी करून तुम्ही स्वतःला त्रास करून घेत असता. बाळा, आमच्या या मताशी तू सहमत आहेस का? सहमत असशील तर स्वामी माऊली असे टाईप कर. बाळा, म्हणूनच आम्ही तुम्हाला नेहमी सांगत असतो की आमच्यावरचा तुमचा विश्वास डगमगू देऊ नका. तुमचा विश्वासच तुमची ताकद आहे, तुमचा मार्ग आहे, तुमच्या उज्ज्वल भविष्याची ती किल्ली आहे. त्यामुळे बाळा, कितीही वाईट परिस्थिती असू दे, आमच्यावरची श्रद्धा, आमच्यावरचा विश्वास कधीच कमी होऊ देऊ नकोस. बाळा, आमचे तुझ्यावर खूप प्रेम आहे. तू आमचा खूप लाडका भक्त आहेस. तुला असे भरकटताना पाहून, असे त्रासात पाहून आम्हाला खूप दुःख होत असते. ते आम्हाला पाहवत नाही. त्यामुळे बाळा, विश्वास ही तुझी ताकद आहे. बाळा, स्वतःला कधीच कमजोर समजू नकोस. तू खूप हुशार आहेस. तू कोणतेही काम असू दे, त्या कामाला योग्य पद्धतीने पूर्ण करू शकतोस. स्वतःला कधीच कमी समजू नकोस. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव. तुझा हाच तुझ्या स्वतःवरचा विश्वास तुझ्या हातून असे मोठे मोठे चांगले कर्म करून घेणार की ज्या गोष्टीची तू कधी कल्पना देखील केलेली नसशील. बाळा, तुझा जन्म हा केवळ रडत दुःखी होऊन बसण्यासाठी झालेला नाही. तू खूप दुःख कष्ट सहन केलेले आहेस.
तू तुझ्या दुःखातून, तुझ्या संकटातून पूर्णपणे होरपळून निघालेली आहेस. त्यामुळे तुझ्या या संकटातून, या दुःखातून तू खूप काही शिकलेली आहेस. त्यामुळे या जगात तुझ्यासारखे खूप दुःखी कष्टी लोक आहेत. त्यांना योग्य तो मार्ग दाखवण्याचे काम तुझे आहे. तुझा जन्म हा खूप मोठ्या चांगल्या बदलासाठी झालेला आहे. तुला अजून खूप काही ज्ञान ग्रहण करायचे आहे, शिकायचे आहे. त्यामुळे बाळा, तुझे प्रयत्न तू थांबवू नकोस. जितके जास्त प्रयत्न तेवढे मोठे यश. त्यामुळे प्रयत्नात मागे पडू नकोस आणि तू भिवू नकोस. ही तुझी आई तुझ्यासोबत नेहमी आहे. बाळा, आज आम्ही तुला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नकोस आणि तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, swamisandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. त्यामुळे जर का तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर लाईक, कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.